Malegaon बॉम्बस्फोट निकालानंतर आरोप प्रत्यारोपांचं सत्र सुरू झालंय. भगवा दहशतवाद हे काँग्रेसचं षडयंत्र असल्याचा आरोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलाय. कारवाई करण्यासाठी अनेक पोलीस अधिकाऱ्यांवर दबाव होता असंही फडणवीस म्हणाले. अनेक पोलीस अधिकारी दबावाला बळी पडले नाहीत असं देखील मुख्यमंत्र्यांनी नमूद केलं. Malegaon बॉम्बस्फोटात सरसंघचालकांना अडकवण्याचा कट होता असं एका माजी एटीएस अधिकाऱ्यानं सांगितलेलं आहे. निवृत्त एटीएस पोलीस निरीक्षक महबूब मुजावर यांनी हा गौप्यस्फोट केलाय. भगवा दहशतवाद सिद्ध करण्यासाठी खोटा तपास करायला सांगितला असंही मुजावर म्हणाले. मोहन भागवतांना पकडून आणा, परमवीर सिंह यांनी हे आदेश दिले होते असंही मुजावर या दरम्यान म्हणाले. मोठा खुलासा या दरम्यान त्यांनी केलाय. मुश्रीफांचं हू किल्ड करकरे हे पुस्तक सगळ्यांना भेट म्हणून पाठवणार असं यावर हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलेलं आहे.
एक इस्लामिक टेररिझम अशा प्रकारचे एक नरेटिव्ह कॉईन झाला. हा काही भारताने कॉईन केला नव्हता, देशा जगामध्ये कॉईन झाला. भारतामध्ये या नरेटिव्हचा आपल्या वोट बँकेवर विपरीत परिणाम होतो आहे अशा प्रकारे काँग्रेसला लक्षात आलं. सर्व हिंदूंना आतंकवादी ठरवण्याकरता काँग्रेस पक्षाने हे षडयंत्र रचलं, युपीएने षडयंत्र रचलं आणि हिंदू आतंकवाद, हिंदू टेरर अशा प्रकारचा शब्द कॉईन करून अनेक लोकांना पकडलं आणि मग प्रयत्न सुरू केला, एक यंत्रणेवर दबाव आणण्याचा प्रयत्न सुरू केला, पण त्याचे दूर दूरपर्यंत कुठलेही पुरावे त्यांना मिळाले नाही. पुराव्याअभावीही कारवाई करा अशा प्रकारचा दबावही त्यावेळी पोलीस यंत्रणेवर होता, पण पोलीस यंत्रणेतले अनेक प्रमुख अधिकारी हे त्या दबावाला बळी पडले नाहीत आणि म्हणून मला असं वाटतं की पुढची कारवाई होऊ शकली नाही, अन्यथा हे खूप डीप रूटेड, खोल रुतलेलं अशा प्रकारचं षडयंत्र होतं.
मी धाडशी अधिकारी असं काही लोकांना वाटत होतं, म्हणून मला खास बोलवण्यात आलं, पाचारण करण्यात आलं मला मुंबईला आणि मला सांगितलं तू हे काम कर, तू हे करू शकतो असं म्हणून त्यांनी मला त्या रामजी कलसंग्रा, दिलीप पाटीदार, संदीप डांगे, मोहन भागवत सर त्यांना त्यांच्याविषयी मला आदेश देण्यात आला होता. कुठंतरी त्या भगवत भगवा आतंकवादाला खतपाणी घालण्याचाच प्रकार होता, ते मी केलं नाही. त्यामुळं ते लोक नाराज झाले माझ्यावरती, त्याच्यामुळे त्यांनी माझ्यावर खोटे गुन्हे दाखल केले.
सरकारमध्येच मुश्रीफ साहेब आता मंत्री आहेत आणि त्यांच्याच भावांनी हू किल करकरे नावाचं एक पुस्तक लिहिलेलं आहे. या सगळ्या ज्यांनी काँग्रेसला माफी मागावी अशी हास्यास्पद मागणी केली आहे आणि कालपासून ते फार कांगावा करत आहे आणि त्यांना आता त्यांचा जो अजेंडा आहे, जो गोबेल्स नीतीचा वापर करण्याच्या अनुषंगाने जे सर्व आता त्याला दहशतवादाला रंग जे देत आहेत, या सगळ्यांना ते पुस्तक आता सप्रेम भेट स्वरूपात पाठवणार आहोत. आर आर पाटील साहेब त्या काळात काय बोलले याचा पण एक कात्रणाचा लेख हा त्यांच्याकडे पाठवण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे याचं योग्यशीर तात्कालीन सगळ्या परिस्थितीचं डॉक्युमेंटेशन हे काँग्रेस पक्ष करून या सगळ्यांना देईल, ज्या निमित्तानं या सगळ्या गोष्टींचा उजाळा होईल. निकाल जरी काल न्यायालयाने दिला असला तरी खरा निकाल जो आहे तो देशाच्या गृहमंत्र्यांनी संसद भवनामध्ये एक दिवस आधीच दिलेला होता.